नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Fashion Clubमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला डिझायनर ब्लाऊजची डिझाईन तयार करायची आहे. डिझाईन तर वेगळीच दिलेली आहे, पण आपण डिझाईन तयार करणार आहोत वेगळीच आहे. पहा, मी ब्लाऊज पीस दाखवलेले आहे, स्लीव्हजलाही डिझाईन आलेली आहे आणि बॅक साईड आणि फ्रंट साईडला आलेली आहे. चला आता आपण ही डिझाईन कशी केलेली आहे आणि कशी करायची ते पाहणार आहोत. पहा, कस्टमरच्या अंगात तर खूप सुंदर बसली. चला तर आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूयात. या ब्लाऊजचा मागील गळा बोटनेक आहे आणि समोरील गळा डीप नेक आहे. चला आपण त्याची पहा डिझाईन कशी आलेली आहे. दोन साईडचे दोन पार्ट वेगळे करून घेतले, फ्रंट साईड आणि बॅक साईड. अशी जशी मी घडी घातलेली आहे तशी व्यवस्थित अशी ठेवून घेतली. आपल्याला गोल डिझाईन तयार करायची त्यामुळे, आणि टाचण्या लावून घेतल्या पिना, अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि पिन लावून घ्यायची, म्हणजे आपला आकार जो आहे तो व्यवस्थित येतो. आणि मी अस्तर जे आहे ते कट करून घेतले. आपल्याला जेवढा आकार आहे पाहिजे आहे तेवढाच आकार मी कट करून घेतला, म्हणजे पाठीचा भाग जो आहे तो कट करून घेतला. चला आपण याची शिलाई कशी करायची ते पाहायचे आहे. आपण जे टाचणी लावलेली आहे ती टाचणी काढून घेऊयात आणि आपल्याला खालच्या साईडने आपल्याला दोन्ही पार्ट एकमेकाला जॉईन करायचे आहेत. परत जॉईन करण्यासाठी परत टाचणी लावून घेते, एकावर एक असे व्यवस्थित ठेवून घेऊन आणि टाचणी लावून घेतली. एकदा चेक करायची की बरोबर आहे का नाही ते. हे असे बरोबर आलेले आहे. त्याच पद्धतीने आपल्याला आता टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही पार्ट एकमेकाला मी असे जॉईन करून घेतले. खूप सुंदर डिझाईन दिसत आहे, एकदम बरोबर असे व्यवस्थित गोल आकार जो आहे तो एकदम डिझाईनला डिझाईन बरोबर आलेला आहे. आता आपल्याला याच्यावर अस्तर ठेवून हे जे आहे साईडचा पार्ट तो कटही करता येतो, पण मी आत्ताच कट केलेला नाहीये, मी अस्तर जोडल्यानंतर कट करणार आहे. एखाद्या वेळेस जर कमी जास्त झाले आपले तर डिझाईन आपल्याला चेंज करू शकतो, त्याच्यामुळे मी असेच ठेवून घेऊन मी परत कट करणार आहे. पिन लावून घ्यायच्या, पूर्ण साईड व्यवस्थित अशा पिन लावून घेतल्या म्हणजे कापड जे आहे ते सरकणार नाही. आणि पलटी करून आपण वर जे मेन फॅब्रिक आहे त्याच साईडने आपण आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. पूर्ण जसा गोल आकार आहे त्या पद्धतीनेच मी टिप मारून घेतली, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आपण गोल टिप मारून झालेली आहे. एकदा चेक करायचे बरोबर आलेली आहे का डिझाईन. आता आतील जो गोल आकार आहे तो कट करून घ्यायचा. शिलाई मार्जिन सोडून कट करून घेतले.
आता याला छोटे छोटे कट मारायचे, म्हणजे पलटी मारल्यानंतर कुठेही प्लेट पडणार पडणार नाही किंवा झोळ येणार नाही. पूर्ण छोटे छोटे कट्स मारून घेतले आणि पिन काढून घेऊन आता आतील भाग बाहेर काढून घ्यायचा आहे. पूर्ण आतल्या साईडला घालून असे व्यवस्थित प्रेस करून घेऊ शकता तुम्ही, असं व्यवस्थित ठेवून घेऊन. आता जो एक्स्ट्राचा जो आपला एकदम परफेक्ट आकार आलेला आहे आपल्या लक्षात आल्यानंतर मी आतील भाग जो एक्स्ट्राचा आहे तो कट करून घेतलेला आहे. हे पहा किती सुंदर आणि फिनिशिंगने आपली जी डिझाईन तयार झाली एकदम सुंदर आलेली आहे. पहा आता त्याच्यावर एक दापटीप मारून घ्यायची. दापटीप मारून घेतल्यानंतर पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेऊया. अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे ते जॉईन झाले. आता आपल्याला एक्स्ट्राचे कापड जे आहे ते कट करून घ्यायचे. एक्स्ट्राचे कापड जे आहे ते कट झाल्यानंतर आपल्याला वरचा जो गळा आहे तो वरच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. गळा रुंदी घेतलेली आहे चार इंच आणि गळा उंची घेतलेली आहे तीन इंच. आपण आकार देऊन घेऊन कट करून घेतले. याच्यावर आपल्याला मी त्याच मापाची एक पट्टी काढून घेतलेली आहे गोल आकार. तर जशी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे ठेवून घेऊन जॉईन करून घेतली. पट्टी जॉईन झालेली आहे. आता छोटे छोटे कट मारायचे. गळ्याच्या साईडला छोटे छोटे कट मारून आपल्याला ही पट्टी आतल्या साईडला दुमडून घ्यायची आहे. फ्लावरच्या साईडने एक दापटीप मारून घेऊया. आपण ह्या ब्लाऊजला कुठेही कॅनव्हास पेपरचा वापर कुठेही केलेला नाहीये.
वरच्या साईडने दाब टीप मारून झालेली आहे. आता हीच पट्टी आतल्या साईडला दुमडून एक टीप मारून घ्यायची, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. पूर्ण पट्टी दुमडून टीप मारून झाली. आता टक्स मारून घेऊयात. दोन्ही साईडचे टक्स मारून झालेले आहेत. आता आपण पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी मी पट्टी तयार करून घेतली, एका साईडनं दुमडून घेतली आणि पत पट्टी लावून घेतली. एक्स्ट्राची पट्टी कट करून घेतली. एक दाब टीप मारून घ्यायची. दाब टीप मारून झालेली आहे. आता ही पट्टी जी आहे त्या पूर्ण आतल्या साईडला दुमडून पाच नंबरची टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला आपल्याला तुरपाई करायची आहे. चला मग आता ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्कीच एक कमेंट करा आणि डिझाईन जर आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला मात्र विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हेही मला नक्कीच सांगा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.